CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कैवारी फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. जांबूत तालुका शिरूर कैवारी फाउंडेशन जांबूतच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असे समजले जाते. शहरातील विविध रुग्णालयांमध्ये आज काही प्रमाणात रक्तपेढींमधील साठा कमी पडू लागला आहे. याच अनुषंगाने तरुणाईमध्ये रक्तदानाचे महत्त्व रुजविणे आणि त्यांना रक्तदानासाठी प्रेरित करण्याच्या अनुषंगाने कैवारी फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या शरीरात असलेल्या साडेचार ते पाच लिटर रक्तापैकी केवळ तीनशे पन्नास आणि चारशे पन्नास एम एल रक्तच काढून घेतले जाते. रक्तदान केल्यानंतर लिक्विड घेताच लिक्विड घेताच रक्तवाढीची प्रक्रिया सुरू होते. त्यामुळे वयवर्ष अठरा ते पासष्ट यातील कोणताही निरोगी व्यक्ती रक्तदान करू शकतो. अठरा ते पंचवीस वयोगटातील जास्तीत जास्त तरुणांनी रक्तदान केले पाहिजे. एका व्यक्तीच्या रक्तदानामुळे तीन ते चार व्यक्तींना जीवनदान मिळते. रक्तदान ही आजच्या काळाची गरज आहे. रक्तदात्यांना कैवारी फाउंडेशनकडून चहा व अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती, परंतु पुणे ब्लड बँकेचे डॉक्टर राहुल सर यांच्या पथकाचे सहकार्य लाभले. या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य वासुदेव जोरी, माजी सरपंच जयश्री जगताप, माजी सरपंच बाळूशेठ फिरोदिया, शांताई उद्योग समूह अध्यक्ष दिलीप सोदक, चेअरमन बाळासाहेब पठारे, माजी सरपंच पंढरीनाथ गाजरे, ग्रामपंचायत सदस्य राहुल जगताप, ग्रामपंचायत सदस्य गोरक्ष गोरक्ष गाजरे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष जगताप, ग्रामपंचायत सदस्य पोपट फिरोदिया, पोलीस पाटील राहुल जगताप, प्रकाश खराडे, मकरंद साबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम वाघचौरे यांनी. CT India News साठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे, जांबूत.
च्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या गावच्या माजी सरपंच, महिलांच्या नेत्या डॉक्टर जयश्रीताई जगताप, सोसायटीचे चेअरमन सन्माननीय बाळासाहेब पठारे, ग्रामपंचायत सदस्य आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक पोपट शेठ फिरोदिया, दुसरे ग्रामपंचायत सदस्य उद्याचं भविष्य म्हणून ज्यांच्याकडे आम्ही पाहतो ते सुभाषराव जगताप, गोरक्ष भाऊ गाजरे, दिलीपराव खुंटे, उपस्थित असलेले सगळे मान्यवर, आवर्जून उपस्थित असणारे माझे सहकारी मित्र प्रसिद्ध उद्योजक दिलीप शेठ सोदक, त्यांचे सगळे सहकारी, कैवारी फाउंडेशनचे सगळे पदाधिकारी, विशेषतः आमचे मार्गदर्शक कचर मामा गायकवाड असतील, शुभम असतील, शुभम वाकचौरे असतील, आमचे साळवे ना काय मावळे ह्या फाउंडेशनचे अध्यक्ष मावळे असतील, त्यांचे सगळे सहकारी, उपस्थित आपण सगळेजण आणि जी पुण्याहून टीम इथं रक्तसंकलन करण्यासाठी आलेली आहे त्या सगळ्या टीमचं देखील आपल्या सगळ्यांचं मी प्रथमतः कैवारी फाउंडेशन आणि जांबूत ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो.
खरं म्हणजे मॅडम, आपल्या गावामध्ये कैवारी फाउंडेशन स्थापन झाल्याच्या नंतर ह्या सगळ्या मंडळींनी एकत्रित येऊन अनेक कार्यक्रम ह्यापूर्वी देखील केलेले आहेत. या या निमित्तानं गावचे माजी उपसरपंच पंढरीनाथ शेठ गाजरे उपस्थित झालेले आहेत, त्यांचे हार्दिक असं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत आहे. या सरपंच. आणि खऱ्या अर्थानं जांबूत गावामध्ये खरं म्हणजे सगळ्याच पक्षांचे, संघटनांचे आणि त्याचप्रमाणे चेअरमन अनेक धर्मांचे देखील अनुयायी गावामध्ये आहेत. सगळीच लोक पोपटशेठ इथं उपस्थित आहे, त्यांच्या महावीर जैन धर्माचं धर्मस्थानक जैन स्थानक गावामध्ये मोठ्या दिमाखात होतं. हिंदू धर्माचं खूप मोठी देवदेवतांची मंदिरं, सभागृह उभी आहेत. आपल्या मुसलमान बांधवांचं, मुस्लिम समाजाचं देखील कब्रस्तान असेल, मस्जिद असेल मॅडम आपल्या गावामध्ये आहे. इतरे अनेक आपल्या बांधवांची, समाजातल्या समाज घटकांची वेगवेगळी ठिकाणं, धर्मस्थळं आपल्या गावामध्ये गुण्यागोविंदानं नांदतात. आज आणखी एका ह्या सभागृहाचं आपल्या गावामध्ये समावेश झालेला आहे. निश्चितपणानं गावाचा नावलौकिक या निमित्तानं वाढलेला आहे. एक चांगला उपक्रम रक्तदान शिबिर ह्या मंडळींनी उद्घाटनाच्या निमित्तानं आयोजित केलं. सर्वश्रेष्ठ दान म्हणून रक्तदानाचा उल्लेख, माणसानं काय काय दान करावं, अनेक जण अनेक प्रकारचं दान करत असतात, त्या सगळ्या दानामध्ये रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असं म्हटलं गेलेलं आहे. समाजामध्ये आपण सगळेजण पाहतो, अनेक वेळा दवाखान्याच्या मध्ये गंभीर स्वरूपाची परिस्थिती निर्माण होते आणि त्यावेळेला रक्ताची गरज फार मोठ्या प्रमाणात त्या माणसाचा जीव वाचवण्यासाठी आवश्यक असते. आणि अशा वेळेला ब्लड मिळणं, रक्त मिळणं काही वेळेला दुरापास्त होतं, जिकिरीचं होतं. आणि अशा वेळेला ह्या अशा पद्धतीच्या रक्तदान शिबिरातून संकलित केलेलं हे रक्त, हे ब्लड, आपल्या रक्तातून एखाद्याचा जीव वाचवला जातो. फार मोठं पुण्याचं काम ह्या निमित्तानं होत असतं. तेच पुण्याचं काम कैवारी फाउंडेशनच्या ह्या सगळ्या आपल्या सहकारी मित्रांनी केलेलं आहे. मी जांबूत ग्रामस्थांच्या वतीनं तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो, अभिनंदन.